हॅलो नमस्कार, NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज घेऊन आले आहे एक नवीन रेसिपी, साबुदाण्याचे वडे आणि खोबऱ्याची चटणी. उपवासाची रेसिपी आहे ही. तर चला तर मग साहित्य बघून घेऊया. साबुदाणे रात्रभर भिजत घातले होते साबुदाणे, दोन उकडलेले बटाटे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि एक इंच आलं आणि शेंगदाण्याचं कूट. तर हे सगळं आपल्याला साबुदाण्याच्या वड्यासाठी लागणार आहे. साबुदाण्याच्या वड्यासोबत जी चटणी असते खोबऱ्याची, त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघून घेऊया. खोबऱ्याच्या चटणीसाठी इथे घेतलं मी सुकं खोबरं एक वाटी, बारीक चिरून घेतलं, बारीक काप करून घेतले त्याचे. अर्धा इंच आलं घेतलं, मीठ घेतलं चवीनुसार आणि चार हिरव्या मिरच्या घेतल्या. त्या कमी तिखट आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जिरं जर तुम्हाला उपवासाला जात असेल तर तुम्ही ते पण घालू शकता. आता हे आपण मिश्रण वाटून घेऊया. थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकून चटणी वाटून घ्यायची. आपली चटणी देखील वाटून झाली आहे. तुम्हाला जेवढी थिक पाहिजे असेल, पातळ हवी असेल तशी तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. साबुदाण्याच्या वड्यासाठी आपण मिरच्या आणि आलं वाटून घेऊ घेणार आहोत आणि हे मग त्या साबुदाण्यामध्ये घालणार आहोत आणि मग मिश्रण बनवणार आहोत वड्याचं. चला तर मग हे वाटून घेऊया. वड्यासाठी लागणारं मिरची आणि आलं आपलं वाटून झालेलं आहे. तर आता आपण हे साबुदाण्यामध्ये घालूया. sabudana एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत आपण जे वाटलेलं होतं मिरची, ते मिरची आणि आलं. चवीनुसार मीठ घालणार आहोत. चटणीला देखील आपण मीठ घालणार आहोत त्यानुसार, नाहीतर मग खारट होऊन जाईल. शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत साधारण दोन ते तीन चमचे. उकडलेले बटाटे घालणार आहोत सोलून, साल काढून त्याची. आता हे सगळं मिक्स करून घेणार आहोत आपण हातानेच. चमच्याने व्यवस्थित मिक्स करायला होत नाही, त्यामुळे आपण हातानेच मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित.
मिश्रण व्यवस्थित एकजीव झालेलं आहे आपलं. तर आता ह्याचे छोटे छोटे आपण वडे करून घेऊया. तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे असेल त्या साईजमध्ये तुम्ही करू शकता. अशा प्रकारे सगळे वडे बनवून घेऊया. तर अशा प्रकारे आपले सगळे वडे बनवून झालेले आहेत. वडे तळून घेऊया आपण. कढईमध्ये तेल टाकणार आहोत. वडे तळण्यासाठी बऱ्यापैकी जास्त तेल लागतं, त्या हिशोबाने टाकणार आहोत. तेल चांगलं तापलेलं आहे. आता गॅस मीडियम करून घ्यायचा, लो किंवा मीडियम, आणि त्या फ्लेमवरतीच आपल्याला वडे तळायचे आहेत. फास्ट फ्लेमवरती तळल्यानंतर वडे कच्चे आतून राहतात, त्यामुळे हळूहळू वडे सोडणार आहोत. दोन दोनच वडे तळून घेणार आहोत आपण, म्हणजे व्यवस्थित तळले जातात. दोन्ही साईडने व्यवस्थित वडे तळून घ्यायचे, लो टू मीडियम फ्लेमवरतीच. दोन्ही साईडने चांगला गोल्डन रंग आलेला आहे. आता आपण आपले वडे काढून घेऊया आणि प्लेटिंग करूया. गरमागरम साबुदाणे वडे तयार आहेत. तर ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया परत एकदा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.